मी एकनाथ महाराजांची गवळण बोलते. चला बाई वृंदावनी रासक्रीडा पाहू, चला बाई वृंदावनी रासक्रीडा पाहू. नंदाचा बाळ याने केला लवलाहू, नंदाचा बाळ याने केला लवलाहू. चला बाई वृंदावनी रासक्रीडा पाहू, चला बाई वृंदावनी रासक्रीडा पाहू. कल्पनेची सासूईचा बहुतची जाच, कल्पनेची सासूईचा बहुतशी जाच. देह भाव ठेवूनी ब्रह्मपदी नाचू, देह भाव ठेवूनी ब्रह्मपदी नाचू. चला बाई वृंदावनी रासक्रीडा पाहू, चला बाई वृंदावनी रासक्रीडा पाहू. सर्व गर्व सोडून बाई चला हरीचे पासी, सर्व गर्व सोडून बाई चला हरी पासी. द्वैत भाव ठेवूनी पायी हरी रूप होसी, द्वैत भाव ठेवूनी पायी हरी रूप होसी. चला बाई वृंदावनी रासक्रीडा पाहू, नंदाचा बाळ याने केला लवलाहू, नंदाचा बाळ याने केला लवलाहू. चला बाई वृंदावनी रासक्रीडा पाहू. एका जनार्दनी विश्वव्यापक हा देव, एका जनार्दनी विश्वव्यापक हा देव. एक एक पाहता अवघे स्वप्नवत व्हाव, एक एक पाहता अवघे स्वप्नवत व्हाव. चला बाई वृंदावनी रासक्रीडा पाहू, चला बाई वृंदावनी रासक्रीडा पाहू. नंदाचा बाळ याने केला लवलाहू, नंदाचा बाळ याने केला लवलाहू. चला बाई वृंदावनी रासक्रीडा पाहू, रासक्रीडा पाहू. धन्यवाद.